आपल्याला महाकालच्या मंदिरात पण जायचं आहे, कारण आज आहे सोमवार, त्याच्यामुळे तुमच्या भावाला असतो उपास. तर तुमचा सर्वात पहिले इथून जाईल मंदिरामध्ये, मग त्या. Guys, welcome to my new blog. Guys, आज आपल्याला जायचं आहे कुठं माहिती का? डायरेक्टली सर्वात पहिले आपल्या ऑफिसला आणि त्यानंतर परत कॉलेज रोडला. कॉलेज रोडला एका स्कूलच्या आपल्याला फायर एक्सटिंग्विशर घ्यायचे, बट त्याच्या अगोदर सर्वात पहिले जाऊ आपण आपल्या ऑफिसवर, कारण ऑफिसवर तिथं आपल्याला पहिले फायर एक्सटिंग्विशर रिफिलिंग करायचे, त्यानंतर पुढच्या प्रवासाला निघायचे. आता आलेलो आहे आपण आपल्या ऑफिसला आणि आपल्याला काही फायर एक्सटिंग्विशर आहे. हे बघा, हे चार आपण जे आहे ते आपण रिजेक्ट करून टाकणार आहे आणि हे तीन जे आहे ते आपण फायर एक्सटिंग्विशर ओके करणार नाही का, कारण आहे ना त्यांची बॉडी पूर्ण डॅमेज झालेली आहे चार फायर एक्सटिंग्विशरची. तर काही चला, आता लवकरात लवकर हे फायर एक्सटिंग्विशर रिफिलिंग करून घेतो आणि ते बाकीचे टेस्टिंग करून रिजेक्ट करून टाकतो, नाही का? चलो, आता इथले फायर एक्सटिंग्विशर बनून झालेले आहे तर, आणि बाकीचे जे होते रिजेक्ट करायचे, हे रिजेक्ट केले आपण आणि आता निघतोय आपण कॉलेज रोडला जाण्यासाठी. बट त्याच्या अगोदर आपल्याला महाकालच्या मंदिरात पण जायचं आहे, कारण आज आहे सोमवार, त्याच्यामुळे तुमच्या भावाला असतो उपास. तर तुमचा सर्वात पहिले इथून जाईल मंदिरामध्ये, मग त्यानंतर आपण जाणार आहे कॉलेज रोडला फायर एक्सटिंग्विशर कलेक्ट करण्यासाठी, कारण रिफिलिंगसाठी घेऊन यायची आहे आपल्याला. आता आपण आलोय किलबिल स्कूलमध्ये. बघा, ही शाळा आहे म्हणजे किलबिल. तर इथं आपल्याला आता काही फायर एक्सटिंग्विशर घ्यायचे. ते आत्ताशी आपण जे काही फायर एक्सटिंग्विशर घ्यायचे होते आपल्याला किलबिल स्कूलमधून, तर ते सगळे फायर एक्सटिंग्विशर घेतलेले आहे आणि आता आपण चाललेलो आहे आपल्या ऑफिसच्या प्रवासाला. म्हणजे ऑफिसला जाऊन आपल्याला जे काही फायर एक्सटिंग्विशर आहे ते सगळे रिफिलिंग करायचे आहे आणि त्यानंतर 2 एक दिवसात त्यांना आणून पण द्यायचे, कारण प्रोसेस असते नाही का, मिनिमम कमीत कमी फायर एक्सटिंग्विशर रिफिलिंग केल्यानंतर 24 तास ठेवायचा असतो, कारण त्याचं प्रेशर वगैरे डाऊन न होण्यासाठी. जर डाऊन झाला तर आपल्याला लगेच परत तिथल्या तिथं फायर एक्सटिंग्विशर तो रिफिलिंग करता येतो नाही का, त्याच्यासाठी. तर गाईज, आता आपण आत्ताशी निघालोय, चला.
आपल्या ऑफिसला. आणि हे बघा, हे फायर एक्सटिंग्विशर घेऊन आलेलो आहे आपण रिफिलिंगसाठी. आणि त्यानंतर हे बघा, हे मधले जे आहे ते पण आपल्याला रिफिलिंग करायचे. आणि प्लस पॉईंट असा झाला का इथं एका जणाला आपण बकऱ्यांसाठी रूम दिलेला आहे. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इकडं मध्ये बकरे आहे, दिसलं का गाईस? तर ते बकऱ्या आहे ना, रोज आपले बाहेर काही सिलेंडर ठेवले आपण, तर रोज पाडून देते हे बघा. आणि त्या मित्राला एवढी पण अक्कल नाही आहे का, काल पण पाडलेले होते तर उचलून ठेवायचे ना. मी सकाळी येऊन उचलून ठेवले आणि आत्ता पण त्यांनी पाडलेले, तर आत्ता पण उचलून नाही ठेवले त्यांनी, नाही का. आता मी त्याला कॉल करतो आणि त्याला विचारतो उचलून का ठेवले नाही तू. आणि काहीच त्यानंतर आपण जाऊ घरी. घरी गेल्यानंतर सर्वात पहिले काहीतरी फराळाचं करू, कारण तुमच्या भावाला उपवास असल्यामुळं. आणि मग कपडे वगैरे चेंज करून परत येऊ आपण आपल्या ऑफिसला आणि इथं जेवढे फायर एक्सटिंग्विशर आहे ते सगळे काही रिफिलिंग करून घेऊ. आत्ताशी आलाय तुमचा भाऊ जेवण वगैरे करून, आता ऑफिसमध्ये जाईल आणि फायर एक्सटिंग्विशर लवकरात लवकर सगळे रिफिलिंग करून घेईल. प्रेशर जे आहे ते सगळे प्रेशर वगैरे मारून झाले आपले, बघू शकते तुम्ही. हे बघा, हे आणि हे एवढे सगळे फायर एक्सटिंग्विशर आपण आता प्रेशर मारलेले आहे. आता जाऊ आपल्या घरच्या प्रवासाला काय डायरेक्टली, कारण जाम विषय डायरेक्ट. एक तर आज उपास राहतो, फराळाचं तर करून आलो होतो, कपडे बदलायचे होते, टाईम नाही भेटला, त्याच्यामुळे कपडेच नाही बदलले, तसंच निघून आलो. सर्वात पहिले सगळं काम आवरून घेतलं, म्हणजे कसं टेन्शन फ्री होतं नाही का माणूस. म्हणजे उद्याचं जे लोकेशन राहील आपलं ते काय राहील आता ते उद्या सकाळी कळेल आपल्याला, नाही का. आत्ता तर काय माहिती नाही, त्याच्यामुळं अगोदरच फ्री होऊन घ्यायचं.
गाईज, घरी आल्यानंतर आहे ना, तुमचं फ्रेश वगैरे झाला आणि आपल्या इथं जो चित्त्यासाठी जो पिंजरा वगैरे लावलेला होता, त्याच्यात तर अजून काही चित्ता वगैरे तर फसलाच नाही. आणि जे पिंजऱ्याचं जे लोकेशन होतं, पहिले रस्त्यापाशी होतं आणि आता मध्ये आणलेलं आहे नाही का जरा. हे बघा, बघू शकताय तुम्ही, या कोंबड्या आहे इकडं, हे बघा. ॲक्च्युली मा म्हणणं काय आहे, आता कमीत कमी 15 ते महिनाभर होत आला का चित्ता काही फसल्या जात नाही याच्यात, तर त्यांनी दुसरं काहीतरी आणून ठेवणे ना. ज्यांनी पिंजरा लावलाय ते तर इथं कोणी येत पण नाही त्या कोंबड्यांका बघायला. उद्या मरून जातील, काय करायचं ते, त्यांचा जीव जाईल ना. हे लोकांना हे कळत नाही काही गोष्टी, पण आमच्यासारखे काही लोक आहे का ते येते इकडं चक्कर वगैरे मारते. आता रस्ते होते तर आम्ही करायचो, ॲक्च्युली माहितीच नव्हतं का पिंजरा कुठं लावेले. आणि आज आल्यानंतर इथं बघितलं की एवढ्या मध्ये लावलेलं आहे नाही का तो पिंजरा. तर आता आपण त्यांना खायला वगैरे दिले आहे बघा, खाली तांदूळ वगैरे दिले तर ते खातील. गाईज, आपण पण निघू आता आपल्या आपल्या घरी. चला. हे गाईज, फायनली घरी आलेलो आहे आपण. जेवण वगैरे झालेलं आहे नाही का, आत्ताशी आत्ता जेवण वगैरे केलं, मस्त बाहेर आलेलो आहे घरातले. एकदम जाम विषय. आता मस्त घरात जातो आणि झोपतो नाही का. चला गाईज, मग भेटू आता आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन तुमच्यासाठी.